नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना 29,000 कोटी रुपयांचं सरकारने पॅकेज जाहीर केलेलं आहे. पण आता शेतकऱ्यांना माहित आहे, हे आता केंद्र सरकारच्या माध्यमातून हे पॅकेज जाहीर केलंय, पण आता महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पॅकेज भेटणार, कधीपासून भेटणार, कोणत्या तारखेपासून भेटणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार, त्यामुळे राज्यातल्या संपूर्ण 34 जिल्ह्याची यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. केंद्र सरकारने 29,000 कोटींचा पॅकेज तर जाहीर केलेला आहे, मंजूरही केलेला आहे, तिन्ही प्रस्ताव मंजूर केलेले आहेत, परंतु ते 29,000 कोटी रुपये पैकी ऍक्च्युली शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती कोटी रुपये येणार या संदर्भातही थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ह्या पॅकेज संदर्भामधली सगळी माहिती मिळेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम जिल्हाने यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 517 शेतकरी आहेत, रत्नागिरी जिल्ह्यातील 1811 शेतकरी आहेत, जालना जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5 लाख शेतकरी आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातील 5,860 शेतकऱ्यांचा समावेश आहे, गोंदिया जिल्ह्यातील 6,754 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर रायगड जिल्ह्यातील 16,028 शेतकऱ्यांचा समावेश आहे, ठाणे जिल्ह्यातील 35,676 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर बीड जिल्ह्यातील 9,21,446 शेतकऱ्यांचा समावेश आहे, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 8,27,282 शेतकऱ्यांचा समावेश आहे, सोलापूर जिल्ह्यातील 7,37,702 शेतकऱ्यांचा समावेश आहे, नांदेड जिल्ह्यातील 8,57,580 शेतकऱ्यांचा समावेश आहे, बुलढाणा जिल्ह्यातील 6,80,393 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील एकंदरीत 6,40,552 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील एकंदरीत 7,96,947 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 6,78,827 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 4,43,537 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील एकंदरीत 4,16,582 शेतकऱ्यांचा समावेश आहे, जळगाव जिल्ह्यातील 3,42,691 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 4,10,344 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 2,27,470 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 3,47,884 शेतकऱ्यांचा या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील 2,58,501 शेतकरी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 1,62,625 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, सांगली जिल्ह्यातील 1,04,158 शेतकऱ्यांचा समावेश आहे, नागपूर जिल्ह्यातील 1,11,879 शेतकऱ्यांचा समावेश आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील 1,08,316 शेतकऱ्यांचा समावेश आहे, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील एकंदरीत 89,495 शेतकऱ्यांचा समावेश आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 14,005 शेतकऱ्यांचा समावेश आहे. भंडारा जिल्ह्यातील 27,236 शेतकऱ्यांचा समावेश आहे. याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील 27,814 शेतकऱ्यांचा समावेश आहे. पालघर जिल्ह्यातील 49,517 शेतकऱ्यांचा समावेश आहे. धुळे जिल्ह्यातील 1,64,429 शेतकऱ्यांचा समावेश आहे. आणि शेवटचा जिल्हा सातारा, सातारा जिल्ह्यातील 14,643 शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून NDRF आणि SDRF च्या निकषांप्रमाणे ही संपूर्ण यादी सरकारने बनवलेली आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी आहे अशा फार्मर आयडी धारक शेतकऱ्यांच्या अनुषंगाने किंवा फार्मर आयडी धारक असलेल्या शेतकऱ्यांचेच यादीमध्ये या नावं आलेली आहेत. आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्या पॅकेजमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आली होती त्याचप्रमाणे या पॅकेजचे सुद्धा पैसे म्हणजे केंद्राच्या माध्यमातून जे 29,000 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत त्याचप्रमाणे त्याच यादीप्रमाणे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. कारण की राज्य सरकारने 31,628 कोटीच्या पॅकेजमध्ये यादी तयार केली होती आणि त्याच यादीवर ज्या शेतकऱ्यांचे नावे आहेत त्याचप्रमाणे त्या शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे पॅकेज 31,628 कोटीच्या पॅकेजमधले पैसे आले होते तर त्याचप्रमाणे त्या शेतकऱ्यांना हे डबल पैसे केंद्र सरकारच्या माध्यमातून आता वितरित होणार आहेत. परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं गेलं तर NDRF च्या निकषानुसार राज्य सरकारने जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये 20 ते 22 हजार कोटींचा ऑलरेडी राज्य सरकारच्या तिजोरीमधून वितरण केलं होतं आणि नंतर केंद्र सरकारला तो प्रस्ताव पाठवला होता. म्हणजे स्वतः सरकारने राज्य सरकारने पैसे भरले स्वतःच्या तिजोरीमधून, म्हणजे शेतकऱ्यांना तात्काळ मदत व्हावी यासाठी, आणि नंतर केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला. केंद्र सरकारला 3 वेगवेगळे प्रस्ताव पाठवले, ज्याच्यामध्ये 27 नोव्हेंबर 2025 चा पहिला प्रस्ताव, 1 डिसेंबर 2025 चा दुसरा प्रस्ताव आणि 5 डिसेंबर 2025 चा तिसरा प्रस्ताव. आणि असे तिन्ही प्रस्ताव केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली माहिती सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ही माहिती दिली. याचबरोबर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा हिवाळी अधिवेशनामध्ये ही त्यांनी माहिती दिलेली आहे. अर्थमंत्री अजित पवार साहेब हिवाळी अधिवेशनामध्ये बोलत होते आणि त्यावेळेस त्यांनी सांगितले की आपण 3 प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवलेले आहेत आणि तिन्ही प्रस्ताव केंद्र सरकारच्या माध्यमातून आपले प्रस्ताव मंजूर झाले आहेत आणि एकूण 29,000 कोटी रुपयांचं पॅकेज राज्यातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मंजूर झाल्याची माहिती अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर हे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याकरिता केंद्र सरकारची 8 लोकांची टीम महाराष्ट्रामध्ये येणार असल्याची माहिती अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि हे जे पैसे आहेत आता हे पैसे कसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार, NDRF आणि SDRF च्या निकषानुसार म्हणजे केंद्र सरकारच्या NDRF आणि SDRF च्या निकषाप्रमाणे हेक्टरी जिरायत पिकासाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर, बागायतीसाठी 17 आणि सॉरी 17,500 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी जवळपास 22,500 रुपये प्रति हेक्टर. आणि ही सगळी जी मर्यादा आहे 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. परंतु ऑलरेडी एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या तिजोरीमधून हे पैसे सरकारने शेतकऱ्यांना दिलेले आहेत आणि केंद्र सरकारकडे तो नंतर प्रस्ताव पाठवलेला आहे आणि एकंदरीत 29,000 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याच्यापैकी आता 22,000 कोटी रुपये तर ऑलरेडी सरकारने स्वतःच्या तिजोरीमधून शेतकऱ्यांना दिलेले आहेत. त्यामुळे उर्वरित जे पैसे वरचे जे उरतील म्हणजे 7-8 हजार कोटी किंवा 9,000 कोटी रुपये, मग ते उर्वरित पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला याच्यामध्ये 8-8 ते 10-10 हजार रुपये जिरायत पिकासाठी शेतकऱ्यांना येऊ शकतात. बागायतदार शेतकऱ्यांना 17-17, 15-15 हजार रुपये येऊ शकतात आणि बहुवार्षिक शेतकऱ्यांना 18 ते 20-22 हजार रुपयापर्यंत हे पैसे येऊ शकतात. आणि जर केंद्र सरकारने जर हे पैसे जर संपूर्ण वितरित केले 29,000 कोटी तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण होऊ शकते. परंतु केंद्र सरकारने ऑलरेडी प्रस्ताव पाठवलेला आहे आणि एनडीआरएफच्या निकषामधून ऑलरेडी मदत केल्यामुळे सरकार ते काही पैसे स्वतःकडे ठेवून घेणार आहे, कारण की तिजोरीवर भार पडेल या अनुषंगाने. आणि एकंदरीत महाराष्ट्रातील 93,94,838 शेतकरी अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त आहेत. या शेतकऱ्यांना आतापर्यंत जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये एकूण 45,000 कोटींची मदत केली अशी माहिती अर्थमंत्री अजित पवारांनी दिलेली आहे. आणि हे 29,000 कोटी रुपये आणि दोन्ही मिळून जर पकडले तर एकूण महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना 75,000 कोटींचं पॅकेज आम्ही मंजूर केल्याची माहिती सुद्धा अजित पवारांनी दिलेली आहे. आणि अद्यापही आपण जर पाहायला गेलं तर त्या पॅकेज मधले 6,500 कोटी रुपये अद्यापही बाकी आहेत. 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या होत्या, त्याच्यापैकी 6,500 कोटी रुपये वाटप बाकी आहेत, ते 1 जानेवारी पासून वाटप होतील अशी सुद्धा माहिती अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी सुद्धा अशी माहिती दिली की ज्या शेतकऱ्यांना पैसे भेटले नाहीत तर त्यांचे पैसे 1 जानेवारी पासून वितरित होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून जे पॅकेज जे जाहीर केले त्याच्यामधनं त्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होते, परंतु सगळ्याला सगळे 29,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार नाहीत, त्याच्यापैकी थोडेच पैसे येऊ शकतात, कारण की ऑलरेडी एनडीआरएफच्या निकषामधून सरकारने पैसे दिले होते आणि नंतर तो प्रस्ताव केंद्राला पाठवला होता आणि आता तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे. आता उर्वरित जे माहिती आहे तो जिल्हा तो केंद्राचा जे GR आहे ते आल्यावरच आपल्याला कळेल. धन्यवाद.